अधिकाधिक लोक मराठी शिकतील यासाठी प्रयत्न व्हावा, पंतप्रधान मोदींचं आवाहन. दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा गजर, पंतप्रधान मोदींचा मराठीतून संवाद. मोदींच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन चांगली गोष्ट, साहित्य संमेलनाच्या मंचावर पवारांकडून मोदींचं कौतुक. माझ्यामुळेच 1991-99ला वाजपेयी सरकार पडलं, शरद पवारांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. दहावीच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. जळगाव जालन्यात पेपर फुटीच्या घटना, कॉपी बहादरांपुढे हायटेक यंत्रणाही अपयशी. राष्ट्रवादीच्या शिक्षक आमदार विक्रम काळेंचं फोटो सेशन, विद्यार्थ्यांना त्रास झाल्याची चर्चा. मनपा अन्य राज्यातील रुग्णांचा भार का सोसते, राज ठाकरेंचा पालिका आयुक्तांना सवाल. महिलांच्या कुंभस्नानाचे व्हिडिओ करणारे अटकेत, लातूर आणि सांगलीतून समाजकंटकांना उचललं. सोन्याच्या दरात मोठी वाढ, सोन्याचे भाव प्रति 10 ग्रॅम 90,000च्या घरात, ग्राहकांमध्ये निराशा.